हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज आहे ना हे जे एक दुपारी मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर पहा, आपल्याला आहे ना इथे आता औषध फवारायचं आहे. तर हे जे औषध तुम्हाला मी दाखवलं ना, तर ते माव्याचं औषध आहे. मावा पडला आहे खूप लसणावर, मेथीवर. तर तो काही जायना, राख मारली होती मी त्याच्यावर, पण राखेतून पण काही इतकासं गेलेलं नाही आहे. ती भाजी उपटली तर खूप तिच्यावर पुन्हा मावा दिसला. म्हटलं आता काय करायचं, तर म्हटलं चला औषध फवारणी करून घेऊ. तर थोडंसं त्याला पाणी भरलं होतं आधी 2 दिवस, थोडं ओल्यामध्ये औषध मारलं का त्याचा चांगला रिझल्ट मिळतो. त्याच्यामुळं आता मारायचं काम चाललं आहे. तर ते टाकून दिलं आहे, त्याच्यात वरून आता पाणी ओतायचं आणि ह्याला अर्धा पंप बसवणार आहे. तर इकडच्या साऱ्यातली मी भाजी खूप अशी उपटलेली होती. तर चला आता घेतो आम्ही औषध वगैरे मारून. तर मिस्टर मारणार आहेत औषध आणि औषध वगैरे करून दिलं. त्यानंतर त्यांनी औषध मारायला घेतलं आहे आता. तर जरी आपण ऑर्गॅनिक शेती करायची म्हटलं, किती म्हटलं तरी तर ती होत नाही, कारण आहे ना हे पाय असं प्रॉब्लेम होतात. तर त्याच्यावर मावा कीड खूप सारी जाते आणि तणनाशक वापरून आहे ना म्हणजे जमिनीचा पूर्णपणे असा कस राहिलेला नाही आहे त्यांना. तर मी तर हे खातानीच खुरपते. पहा, ही जी छोटी छोटी पानं आहेत ना, हे मी एकदा खुरपून झाले आणि आता पुन्हा मेथीची भाजी टाकलेली आहे. ही म्हटलं आता ही भाजी उपटून गेली का ही खायला येईल या हेतूने टाकली होती, पण अजून ती भाजी आहे ना खूप लहान आहे, पण ही भाजी उपटायला मावा खूप असल्यामुळे ती काय उपटता आली नाही. तर हे पहा, या पद्धतीने ना असं फवारायचं आमचं इथं काम चालू आहे. तर असं जरा चांगलं असं फवारलं का बराचसा असा रिझल्ट मिळून जातो. तर अशा पद्धतीने ही फवारणी करावी लागते. तर बघू म्हटलं अजून आपल्याला किती सेंद्रिय शेती करता येईल त्या पद्धतीने बघायचं, कारण आमच्याकडं काही शेती नाही आहे, पण हा जे आहे ना हे दोनच आहे घरासमोर, तर त्यामध्येच आम्ही फवारणी अशी करून घेतो आहे. तर पहा इकडे ना आता मारून घेतले आणि इकडच्या साऱ्यातले मी पूर्ण भाजी ना उपटून टाकली होती. आणि पहा ना इथं आता ही फुलं आहेत ना, मी एकच अशी काडी आणून लावली होती, इतकी फुलं येतात त्याला की बस रे बस. आणि त्यानंतर ना घरात येत ना कांदे होते मोड आलेले, आणि ते कांदे मी असे दिले खोचून, फक्त त्याला किती सारी पात आलेली आहे. तर ऊस असल्यामुळे ना इकडं खूप भीती वाटते बाहेर वावरायचं म्हटलं तर, पण आता काही विलाज नाही, ही छोटी मोठी कामं करावीच लागतात. कारण आहे ना ऊसामुळे ना सगळीच अशी भीती तयार होते, पण आता काय करणार त्याला. तर चला पुढे ना आता आपल्याला अजून आहे ना बरीचशी कामं करायची आहेत. इकडची पण जी तुरमुळेवाल, घेवडा ती पण मी लावलेली होती. तर त्याच्यामध्ये पण आहे ना खूप असं हे झालं आहे, तण उगवलेलं आहे, नाही सॉरी मावा पडलेला आहे. तर तिकडं पण तो मावा वगैरे थोडा म्हटलं फवारून गेला तर थोडंसं बरं होईल. आता ही रोगर कीटकनाशके ही मारावीच लागतात, कारण आता त्याच्याशिवाय ना काय हटतच नाही म्हणजे हे अजिबात. तर घेते आता इकडं पण झाले मारून आता. आणि भाजी बघा अक्षरशः म्हणजे फुलावर आलेली आहे, पण आता काय करणार, म्हटलं बघू जर मावा गेला तर ठीक, नाही तर मग गुरांना वगैरे होऊन जाईल ती नंतर खाण्यासाठी किंवा मग वापरता येईल. बघू आता कसं होतंय ते. त्यानंतर इकडं हळद लावली होती मी, हळदीची अशी कोंब तर चांगली आली हळद, पण अजिबात म्हणजे हिरवीगार अजिबात नाही राहिली आता, पिवळं थोडी पाणी पडायला लागल्यात. तर हळद आहे ना एक वर्ष दोन वर्ष जर ठेवली ना खूप सारी अशी हळद निघते आणि घरची हळद आहे ना आपल्याला होऊन जाते. आणि घरची हळद आहे ना खायला पण म्हणजे खरंच इतका स्मेल, आणि आपण कशाला पण म्हणजे वापरू शकतो ती, कारण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काहीही असं मिक्स नसतं. तर चला आता इथं फवारून घेतो. आणि इकडे चिक्कू वगैरे तर मागच्या वर्षी ना ह्या पिरियडमध्ये चिक्कूला खूप सारे असे चिक्कू आले होते, पण आता आहे ना काय काय झालं काय माहिती, या वर्षी एवढे काही चिक्कू आलेले नाहीत. पपया वगैरे मी खूप लावून दिलेले आहेत. पपईची अशी रोपं तयार केली होती मी. पपयाच्या बिया खाऊन झालं का एका खड्ड्यात अशा गाडून टाकायच्या, तर पहा इतक्या पपया करून ठेवल्यात ना. आणि पपई पण खायला खूप छान आहे आणि पपई खाल्लेली ना खूप चांगली असते. पहा प्रत्येक मी जागजागी अशा पपया लावून दिल्यात. आणि इकडं अशी आळूची पानं वगैरे खूप सारी अशी लावून दिलेली आहेत. आळूची भरपूर अशी पानं मी इकडं लावून दिलेली होती. तर पहा आता इथं आहे ना हे तुरमुड्यावाल्याचं झाड आहे, अक्षरशः वाळून गेलं. काय झालं त्याला काय माहिती. आल्या होत्या 7-8 शेंगा, पण तुरमुड्यावाल्या शेंगा आम्हाला खूप आवडतात खायला. ती तुम्ही अक्षरशः म्हणजे सुक्की भाजी करा, कशी पण करा, मस्तच होते. आणि आपण मसाले भात पण त्याचा करतोय. तर बघू आज मी संध्याकाळी तसंच मसाले भात करणार आहे. मग तर मिक्स असा बघू काय काय करता येईल ते. आणि इकडे ना हा चिक्कू आहे, तर चिक्कूला आलेत बरं का चिक्कू थोडे थोडे. आणि हे पहा इथे ना मी अशाच बिया आणल्या होत्या फक्त ह्या. तर हे झाड पाहून तुम्हाला कळलंच असेल हे कसलं झाड आहे ते. तर अशा नुसत्या बिया लावून दिल्या होत्या, पण ते मी आणि सारखं मी कट करते तिथं. आणि तर मस्त असं बघा लाजाळूचं झाड आहे, नुसतं पानाला हात लावला का ते किती मिटून घेते अक्षरशः. तर आहे ना ह्या झाडामुळं काय होतं माहिती आहे का, ह्या झाडाला खूप म्हणजे हे येत नाही असं, म्हणजे साप वगैरे येत नाही. तर ते का, तर कारण आहे ना तुम्हाला सांगते त्याचं मी. कारण आहे ना हे आहे ना काय होतं ह्याच्यामध्ये आहे ना ह्याला खूप सारे असे काटे आहेत बापा, असे छोटे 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 काटे, तर त्याच्यामुळे ना ते येत नाही असं म्हटलं जाते. तर काय माहीत नाही, पण चला. आणि रानात राहायचं म्हटलं ना का ह्या अशा गोष्टी खूप साऱ्या होतातच, पण आता काय विलाज नाही त्याला. तर ही आमच्या घराची बॅक साईड आहे. तर झालं इकडून सगळून आता फवारून घेतले. तर आता ते आंघोळ वगैरे करतील, फवारण्याच्या नंतर आंघोळ वगैरे केली तर चांगलं होते. आणि आळूची पानं बघा मी किती लावलेली आहेत आणि खूप छान अशी पानं येतात. फक्त नारळाला नारळ काय अजून आले नाही. आम्ही त्याच्यासाठी तो पूर्ण नारळाला असं रिंगण करून आहे ना खांडून त्याच्यामध्ये ना मीठ पण खूप गाडलं होतं. जवळजवळ 3-4 किलो मी मीठ आणलं होतं, ते गाडून दिलं होतं, पण ते काय असा फरकच पडला नाही अजिबात. कोंब येतात आणि जळून जातात आहेत पूर्ण. तर नक्की कोणाला जर काही माहिती असेल तर व्हिडिओमध्ये नक्की सांगा, म्हणजे त्या पद्धतीने आपण करू. नारळ आले तर वर्षभराचं काम होते, आपल्याला नारळ अजिबात विकत आणावे लागत नाहीत. तर 2 नारळ आहेत आमच्याकडं, इकडच्या बाजूने एक नारळ आहे आणि पुढून एक आहे. तर चला बघू आता काय करता येईल अजून. तर मग पाठीमागे आहे ना मी गोमूत्र वगैरे सगळे प्रयोग त्याला करून झालेले आहेत, पण अजून काय नारळ आणि पाणी पण भरपूर आहे, पाण्याला तर बिलकुलच हे नाही आहे. कारण इकडचं त्याला आम्ही पाणी पण घालवतो आणि इकडचं जे ते बांधायला असल्यामुळे ना लसणाला पाणी भरलं का ते ॲटोमॅटिक आहे ना ह्याला जाते. तर सगळी बांधावरची झाडं आहे ना त्यांना भरपूर असं पाणी मिळते. तर हे पहा, हे आहेत ना शेंगा विकत आणल्या होत्या मी, तर खूप किडीच्या निघाल्या त्याच्यामध्ये. एका ठिकाणी घेतल्या, त्यानंतर परत दुसऱ्या ठिकाणी चांगल्या घेतल्या दिसल्या, तिथं पण घेतल्या. तर म्हटलं छान असं शिजवून करूया संध्याकाळी म्हटलं काहीतरी. त्यानंतर संध्याकाळी ना आम्ही आलो होतो इकडं बाहेर, थोडंसं मल्हारला फिरायला आणलं होतं. तर ही जी इरिगेशन कॉलनी आहे तर तिकडे आम्ही आलेलो आहोत. तर इकडं मुलं वगैरे असतात थोडं, आमच्या इथे काही मुलं वगैरे कोण नाहीत. तर पहा ना इथं आता ही वडाचे झाड, ह्या पारंब्या पहा किती त्या पारंब्यांचे फायदे असतात. पण ह्या पारंब्या परत जमिनीत घुसल्यात म्हणजे त्याची हे, तर किती मोठं झाड आहे अगदी खूप. तरी पण पाठीमागं आहे ना पावसाळ्यात वगैरे त्यांची पडायची शक्यता असते, त्याच्यामुळे ना ते थोडंसं हे केलं होतं, कारण त्यांचा मेंटेनन्स करावाच लागतो थोडंफार, नाहीतर मोठी झाडं आहेत ना अशी पडतात कोसळतात. तर आता इथं जांभूळीचं झाड आहे इकडं मस्त पहा असं. त्यानंतर मल्हार म्हटलं चल आई आपण इथे ना जरा लहान मुलं आहेत त्यांच्याकडे जाऊ खेळूयात, मला खेळायचं आहे. तर म्हटलं चल, कारण आहे ना मुलांना सगळं खेळणं पण पाहिजे, कारण आहे ना त्याच्यातूनच त्यांची होते. जर त्यांना खेळायला नाही काय नाही तर घरात बसून बसून मुलांचं हे होतं. तर ह्याला तर खेळायला कोणच नसतं, तर म्हटलं चला. तर हे पहा इथं आम्ही खेळायला गेलो तर समोरून आहे ना हे येत नाही, कुत्रं आलं होतं आणि ते ना अंगावर यायचं, इतकं घाबरलो होतो आम्ही. बस रे बस, हाड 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 म्हणत होतो आम्ही. पण भीतीच वाटते, चावत वगैरे नाही आहे, पण आम्हाला भीती वाटत होती त्याची. मल्हार नव्हता घाबरत, पण मलाच भीती वाटत होती. म्हटलं उगाच दात बीत लागला काय झालं उगाच. तर चला चाललो आहे आता आम्ही, संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर मल्हारचा मस्त बघा. तर आहे ना मल्हारचा डान्स आहे शाळेमध्ये 26 जानेवारीला आता बसवला आहे सरांनी. तर त्याची बघा ते कशी प्रॅक्टिस करून दाखवतात. तर गाणं आहे चाक धुमधुम कोई लडकी है बसो हस्ती. तर त्या गाण्या बघा किती छान नाचतात त्यात, मस्त पहिल्यांदा शिकवले त्यांना. तर चला तर आहे ना ते करून दाखवत आहे. त्याचा मित्र आहे हा एक शाळेतला, तर हा दुसरीमध्ये आहे, हा पहिलीमध्ये आहे. तर चला त्यानंतर संध्याकाळचं आहे ना मला इथे आहे ना भात बनवायचा होता. आणि पहिलं आमचं तर ठरलं मसाले भात करायचं, तर सोयाबीन वगैरे सगळे मी कट करून घेतलं, ते भिजत घातलं आणि त्याच्यानंतर दिलं आहे टाकून. तर आहे ना हा रेशनिंगचा भात आहे, रेशनिंगला मिळतो तोच भात आम्ही मसाले भाताला वापरला आहे. तर चला इतर वेळेस मी वापरते वेगळा, पण आता सध्या दुसरा शिल्लक राहिलेला नव्हता, तर म्हटलं रेशनिंगचाच घालूयात. तर घातला आहे रेशनिंगचा भात, कुकर लावून दिला. त्यानंतर म्हटलं आता नुसता भात मल्हार खातो नाही खातो म्हणून म्हटलं चला. आणि भात आणि शिराचं कॉम्बिनेशन आहे ना मस्त लागतं. तर छान असा गूळ घालून आहे ना, सॉरी केळी घालून मी शिरा बनवला आहे मस्त. तर जास्त गोड पण नाही, जास्त हे नाही, खूप छान होतो केळी घातलेली शिरा आणि आम्हाला खूप आवडतो तोच. तर घेतला करून, झाला आता शिरा करून, आता जेवायला बसणार. स्वयंपाक झालं का लगेच जेवायला बसलं का मस्त वाटतं. तसं तर काय मला अजिबात नाही होत आवडत, म्हणजे गरम गरम जेवण का मस्त वाटतंय. तर आता आमचा झाला आहे स्वयंपाक वगैरे झाले. तर हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे. तर खारे खोबऱ्याचे लाडू केलेले होते, म्हणजे डिंकाचे. तर काजू बदाम त्याला मल्हारला मी देत होते खायला, तो काही एवढं खात नाही.